पुढ तेवढं लय मामा ओ मामी या बाहेर काय झालं घ्या पोरगी तुमचे तुमच्याकड काय झालं काय झालंय मला नाही तुमच्या दारात ही पूरगी द्या फक्त मी चाललो घरी संदीप राव काय झालं काय हा

अच्छा अशी भानगडे होय म्हणजे हा हा लक्षात माझ्या म्हणजे तुम्ही फोन वर असता वय त्याच्या आणि तू हिला फोन करीत असती का होय काय झालं का हायच फोन हायच फोन चालू काय तास ही काय म्हणते तास आणि तास फोनवर तुम्ही बोलता काय तू ह्याला हिलाच फोन करीत असता तुम्ही मग फोन लावला पण त्यांनी उचलला नाही हा ना आम्ही गाडी होतो म्हणून नाही उचलता आला भाग पीक काय आहे का नाही हे काय विषय चाललाय यांचा सतरा वेळा फोन करून तिला तुम्ही धंदा करून देता का नाही तू लावायचं कामधंद काय अडचण नाही माझं ना तिला कसं बघा ना लागला काय विषय म्हणजे बोलायचं असतो तुला एवढं मला कुठं बोलतात सोबत तुम्ही काय फोन देत याला कोणाला यांना फोन करायला ती काय आता बारीक राहिली वे फोन द्यायला तिला काय अहो तिचा संसार तिला करू दे ना तुझं काय काम असतं अहो काल साड्या आणल्या होत्या तेवढं फक्त दाखवायला फोन आम्ही काय चोवीस घंटे तुझ्या साड्या ती बघून ती स्वतः पॅन्ट शर्ट घालती तुला ती लक्ष देत नाही तुझ्या साड्या बघून काय करायचं तिला पण त्यांची चॉईस चांगली म्हणून तेच विचारत होते ना ऐक मी काय म्हणतोय काय विचारत नको तिला इथं ठेवून तुमच्या घरी बरं तुझं काय काम असतं काय बोलायचं असतं यांच्यावर तुला मनन कळत नाही का किती बोला यांच्यावर आता त्यांना काळजी वाटते म्हणून ते करतात तू जर यांच्यावरच बोलत रे ह्यांना वेळ दिलं काय करायचं मग की असे तापणार ना तू घरात स्वयंपाक लग्न नीट करीत मला पहिलेच माहित सवय कसली हो दहा देवताला मी माझ्या करून खातोय इथपर्यंत वेळ आणली मग काय काय काम करते इतर वरती काम करते बरे बाहेर आली आता ही गाडी वाचता तू कपडे तरी साडी घालून नाही बाबा मी येतच होती तात्या हो तात्या सावत्र

मी काय म्हणतो तुमचा काल तुम्ही करा मी जाऊ घरी माझ्या राव दे तो मग इथं इथं फोन बंद झाले पाहिजे आधी ती तुमच्या घरच्या समोरून घ्या एकच फोन करायचा ते विचारला करायचा चांगला आहे का आणि त्याच्यानंतर फोन नाही आला पाहिजे इकडं महिना महिना जमन का तरच तिथं नाही तर मग का तिकडं काशी घर कोण करायचं तिकडं जमन का ठीक आहे आल्या वाटानी काय बसायची आता काय राहिले काय नये काम सोडून आलो मी चालले चहा जेवते ना पुढल्या वारी आलो निघा परत फोन नाही करा तुम्हाला दोघांना सांगतोय बरं का तुम्ही आम्ही आहे ना मला फोन ना मी सांगन काही बरं आहे का नाही आमची काळजी करा आम्ही वाळून गेलोय येतो मी चलून तुमचं मला तर अशक्त ता पण आलंय डॉक्टर नाही चला तुम्हाला फोन करायचा चला चल चल, चल हल, चला